सावंतपूर रामानंदनगर पुणदीवाडी येथे संग्राम देशमुख यांच्या विजयाचा निर्धार. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्राम देशमुख यांना विजयी करण्याचा निर्धार सावंतपूर, रामानंदनगर आणि पुणदीवाडी येथील बैठकीत करण्यात आला. संग्राम देशमुख यांनी आज सावंतपूर, रामानंदनगर, पुणदीवाडी या गावामध्ये विविध ठिकाणी बैठका घेतल्या. सर्व ठिकाणी फटाक्यांच्या आतषबाजीत स्वागत करण्यात आलं. उत्स्फूर्तपणे लोक संग्राम देशमुख यांना भेटत होते आणि या गावामध्ये विकास कामे करण्यासाठी या निवडणुकीत साथ देण्याचं आवाहन त्यांनी केलं. नागरिकांनी प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितलं की काँग्रेसच्या उमेदवाराने आमच्या कोणत्याही समस्या सोडवण्यासाठी सहकार्य केलं नाही, आमची कामे सुद्धा ऐकून घेतली नाही, त्यामुळे आता आम्ही परिवर्तनाचा निर्णय घेतला आहे. कोणत्याही परिस्थितीत संग्राम देशमुख यांना निवडून देऊ असा निर्धार तीनही ना गावातील नागरिकांनी केला आहे. सावंतपूर येथे विनायक सावंत, संदेश कदम, उदय सावंत, ऋषिकेश सावंत, सचिन सावंत, महेश सावंत, ओंकार सावंत, जयकर माने, राज माने, हैबती जाधव, संपत जाधव, रमेश जाधव, तंटामुक्ती अध्यक्ष राजेंद्र सावंत, रामानंदनगर येथील भाजपा महिला मोर्चा पलूस तालुका अध्यक्ष अश्विनी ब्रह्मे, अप्पासाहेब हजारे, संदेश कदम, पंचायत समिती माजी सभापती दीपक मोहिते, भाजपा अल्पसंख्याक मोर्चा पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष अमीर पठाण, नंदकुमार मगर पाटील आदी उपस्थित होते.
चालू आहे भाऊ, काय प्रतिसाद मिळतो?
पल्लू पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीच्या घटक पक्षाचा अधिकृत उमेदवार या नात्याने आम्ही या ठिकाणी निवडणूक लढवतो. भाजपा असेल, आमचे सहयोगी सगळे पक्षाचे सहकारी कार्यकर्ते, नेते मंडळी या ठिकाणी प्रत्येक मतदार बंधू भगिनींच्या पर्यंत पोहोचून उद्याचा पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाच्या प्रगतीसाठी, विकासासाठी काय अजेंडा घेऊन आम्ही या ठिकाणी निवडणूक लढवतो आणि त्यामुळं या मतदारसंघामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळतोय. विशेषतः वेगवेगळ्या योजनेमुळं प्रत्येक घरामध्ये प्रत्येक व्यक्तीला योजनेचा लाभ या ठिकाणी झालेला आहे. आमच्या लेक लाडक्या बहिणीच्या सगळ्या लाडक्या बहिणींना सरकारनं दिलेली मदत थेट खात्यावर मिळाल्यामुळं त्यांच्यामध्ये एक वेगळा आनंद आणि उत्साह आहे आणि त्यामुळे निश्चितपणाने या ठिकाणी खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतो.
विश्वजित कदम यांचं आव्हान कितपत वाटतं तुम्हाला या मतदारसंघामध्ये?
विश्वजित कदम हे काँग्रेस पक्षाचे गेले दहा वर्ष आमदार म्हणून या ठिकाणी काम करतात. अडीच वर्ष ते राज्यमंत्री होते आणि त्यांना जो काही कार्यकाल या ठिकाणी मतदारसंघामध्ये काम करायला मिळाला त्याप्रती या मतदारसंघाची तशी प्रगती होताना पाहायला मिळत नाही. प्रचंड मोठा उद्रेक आहे आणि निश्चितपणानं हा उद्रेक आघाडी सरकारच्या प्रती आणि इथल्या लोकप्रतिनिधींच्या प्रती त्याच्याहीपेक्षा जास्तीच असल्यामुळं निश्चितपणाने या ठिकाणी आमच्या विजयाला काय अडचण नाही.
Bureau report, S B N Marathi.